श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक भाग दिलेला आहे, श्रवण नक्कीच करूया. वसे हृदयी देवतो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा, सदा संचला येतना जात काही, तया विन कोठे रिता ठाव नाही. का भाग दिलेला आहे? वसे हृदयी देवतो जाण ऐसा. या प्रश्नाला समर्थांनी उत्तर दिलेलं आहे की हृदयामध्ये जो देव राहतो तो नभाप्रमाणे सर्वत्र व्यापून असतो. पुन्हा एकदा तोच भाग. मग आपल्या शरीरामध्ये कोण आहे? तोच आहे ना. कारण ज्याप्रमाणे आपला देह आहे त्याचप्रमाणे परब्रह्म सुद्धा आपल्या हृदयामध्ये वास्तव्याला आहे. याची जाणीव आपल्याला नाहीये. आपल्याला संपूर्णपणे चालवतो कोण? आपल्या या देहाला चालवतो कोण? आपल्याकडून बोलून कोण घेत आहे? ज्याप्रमाणे देह आणि परब्रह्म, बघा कसा भाग दिलेला आहे. वसे हृदयी देव तो जाण ऐसा. आता जाणता आणि नेणता भाग दिलेला आहे. जो खरा जाणतोय त्याचप्रमाणे नभाप्रमाणे सर्वत्र व्यापून टाकलेला आहे. नभाचे परी व्यापकू जाण तैसा, तो निरंतर आहे, सर्वत्र भरलेला आहे. ज्याप्रमाणे सामर्थ्य कधीही न संपणार आहे, बरोबर की नाही? तो निरंतर आहे, सतत कायम आहे. त्याचं नामस्मरण आपल्या मुखात, आपल्या हृदयी नक्कीच असलं पाहिजे. आपण एक वेळ विसरू, पण परब्रह्म ईश्वर कधीही आपल्याला विसरत नाही, कारण त्याने आपल्याला या पृथ्वी तलावर पाठवलेलं आहे, परंतु आपणच त्याला विसरलेलो आहोत. हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. सदा संचला येतना जात नाही, तो येत नाही आणि जातही नाही.
आता विचार करा, जन्म कोणाला आहे? तर या मनुष्य देहाला. मनुष्य देहाला जन्म आहे तर मनुष्य देहाला मृत्यू हा नक्कीच आहे, कारण कोणीही अमरपट्टा लावून आलेला नाही, कारण नाशिवंत आहे. हा देह जो आहे हा नाशिवंत आहे. मग शाश्वती कोण? तर परब्रह्म. बरोबर की नाही? मुळात जर पाहायला गेलो, कृते जनार्दनो त्रेताया रघुनंदन द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्री वल्लभ. कारण युगानुयुगे एकलाची एक चालवितो तिन्ही लोक, या आत्म्याचा विवेक पाहिल्याची का. तोच आहे ना चालवणारा, संपूर्णपणे विश्वाचा मालक तोच आहे, संपूर्ण विश्व तो चालवतोय. मग त्या परब्रह्माला आपण विसरून चालू का? नाही ना. म्हणून सदा संचला येतना जात नाही, तो येतही नाही आणि जातही नाहीये. मग तया विन कोठे रिता ठाव नाही. मग तो सर्वत्र व्यापलेला असल्याने त्याच्याशिवाय मोकळी अशी जागाच राहत नाही. तो प्रत्यक्ष जरी पाहायला गेलो, जळी स्थळी काष्टी पाषाण, भूचर खेचर जलचर आणि वनचर उभयचर, प्रत्येक जीवजंतूमध्ये, प्रत्येक सजीव सृष्टीमध्ये, निसर्गामध्ये ज्या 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 ठिकाणी सजीव सृष्टी आहे त्या त्या ठिकाणी त्याचं वास्तव्य नक्कीच आहे. परंतु ते आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. तो परब्रह्म कसा आहे आपल्याला डोळ्यांनी वास्तवता दिसत नाही, परंतु त्याची जाणीव नक्कीच होत आहे. आपण घरातून बाहेर निघत असताना त्या परब्रह्माला नमस्कार करून जातो, निवेदन ठेवतो, हे परमेश्वरा, मी घराबाहेर पडत आहे, रक्षण करणारा तूच आहेस, जसा नेत आहेस तसा उत्तमाचा ने आणि पुन्हा मला घरी आणून ठेव. आपण निवेदन ठेवतो. ज्याप्रमाणे नेलेलं आहे त्याप्रमाणे आणण्याचं कार्यसुद्धा तोच करत आहे.
म्हणून समर्थ म्हणाले, निवेदन ठेवलेलं आहे, ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधी जाण अपमृत्यू काय करी. म्हणून तो सर्वत्र निरंतर भरलेला आहे. त्याचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे. जर नामस्मरण उत्तमाचं असेल, किती संकट किती दुःख जरी आले तरी नामस्मरण उत्तमतेने काय होईल बघा, भाग दिलेला आहे. नामस्मरणाचं सामर्थ्य संपूर्णपणे आलेल्या संकटाने आलेल्या दुःखांना नाहीसं करून टाकेल. एवढं भलं मोठं सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे. या आपल्या हृदयामध्ये ज्याचं स्थान आहे त्याला नक्कीच नमस्कार करता यायला हवा. आपण आपल्या घरातील देव त्याला नमस्कार न करता आपण अनेक ठिकाणी जात असतो. पुढच्या भागामध्ये सुद्धा समर्थांनी लिहून ठेवलेलं आहे, नक्कीच श्रवण करूया. आपल्यातला देव सोडून आपण दुसऱ्यांचा देव पाहायला चाललेलो आहे. परंतु ज्या ठिकाणी आपल्या अंतरी असणाऱ्या देवाची ओळख जर आपल्याला होत नसेल तर शेवटी जमानावे शून्याकार. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक लिहून का ठेवलेला आहे? वसे हृदयी देवतो जाण ऐसा. मग कोणती जाणीव असली पाहिजे? ज्या प्रकारे आपल्या हृदयामध्ये तो परब्रह्म ईश्वर वसलेला आहे, त्याचं स्थान निर्माण करून ठेवलेलं आहे. नभाचे परिव्यापकू जाण तैसा. त्याचप्रमाणे नभाप्रमाणे सर्वत्र जर पाहायला गेलो तर व्यापून टाकलेलं आहे. आपण जरी घरी असलो तरी सुद्धा तेवढंच सामर्थ्य प्राप्त करून देणार आहे. आणि जरी आपण कामानिमित्त घराबाहेर जरी पडलो असेल, जिथे आपलं कोणीही नाही तिथे सुद्धा काळजी करणारा तोच आहे, सामर्थ्य प्राप्त करून देणारा तोच आहे. म्हणून सदा संचला इयतना जात नाही, तो कधी येत नाही आणि कधीही जात नाही, कारण तो शाश्वती, आपला देह नाशिवंत आहे. सामर्थ्य प्राप्त करून देणारा तोच आहे. म्हणून तया विन कोठे रिता ठाव नाही.
आपल्याला काय ठाऊक असलं पाहिजे? त्याचद्वारे आपल्याला जे जे नक्की काय करायचं आहे ते निवेदन ठेवूनच करायचं आहे. सदा संचला येतना जात काय, तया विन कोठे रिता ठावणे. आपण कुठे ठेवलेली वस्तू ती आपल्याला मिळत नाही, परंतु ज्याप्रमाणे जाणीव करून ठेवलेली आहे तर नक्कीच आपल्याला ती वस्तू मिळाल्याशिवाय राहणार नाही. नभी वावरे जो, बघा मागच्या श्लोकामध्ये सुद्धा आपल्याला भाग दिलेला आणि त्याचप्रमाणे आता सुद्धा भाग दिलेला आहे. वसे हृदयी देवतो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा, सदा संचला येतना जात काही, तया विन कोठे रिता ठाव नाही. जय जय रघुवीर सम.